आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राष्ट्रीय महामार्ग वापरणाऱ्या दुचाकी वाहनांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता दुचाकी वाहनांना राष्ट्रीय महामार्गाच्या टोलवरही कर भरावा लागणार असून हा नियम पंधरा जुलैपासून लागू होणार असल्याचे सांगितले जात आहे. नवीन नियमानुसार दुचाकी वाहनांना फास्टॅगद्वारे टोल भरावा लागणार असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना दोन हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. जेव्हा तुम्ही दुचाकी खरेदी करता तेव्हा त्यावेळी टोल कर वसूल केला जातो. त्यामुळे जेव्हा दुचाकी वाहने राष्ट्रीय महामार्गावरील टोल प्लाझावरून जातात तेव्हा त्यांच्याकडून टोल वसूल केला जात नव्हता, तर फक्त चारचाकी वाहनांकडून तर फक्त चारचाकी वाहनांसह मोठ्या वाहनांकडून टोल घेतला जात होता. परंतु आता नव्या नियमानुसार येत्या पंधरा जुलैपासून एन एच ए आयवरून जाणाऱ्या दुचाकी वाहनांना देखील टोल भरावा लागणार आहे.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.